हाय हॅलो नमस्कार, मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर या इथं मी छान अशी तयार झालेली आहे आणि हे ज्या साड्या आहेत त्या मला स्टिचिंगसाठी ब्लाऊज टाकायच्या आहेत आणि साडी पिको फॉलसाठी टाकायच्या आहेत. तर आम्ही बाहेर जाता जाता त्या साड्या आणि ब्लाऊज मी मशीनमध्ये दिलेत त्या ताईंकडं आणि तिथून आम्ही पुढं निघालो. तर आम्ही आज चाललेलो होतो बाहेर मिसळ खाण्यासाठी, परंतु हे खाणार नव्हते आणि मी आणि पिल्लू आम्ही दोघेच खाणार होतो. कारण एक दोन वेळेस आमचा प्लॅन ठरला की आता आपण म्हणजे संडेला बाहेर जाऊया किंवा नंतर कधी सुट्टी असल्यावर जाऊया, पण आमचं ते काही ठरत नव्हतं. आणि हे आज देखील बोललेले की म्हणजे मला मिसळ खायची नाही, तुमच्यासाठी मी येतोय तुमच्यासोबत. तर हे घरीच जेवलेले होते आणि आम्ही डायरेक्ट आता ग्रेप एम्बेसीला पोहोचलेलो आहोत. खूप दिवसानंतर म्हणजे I think पाच सहा महिन्यानंतरच आम्ही गेलेलो असतो इथं मिसळ खाण्यासाठी. आणि प्रत्येक वेळेस आपण जेव्हा तिथं जाऊ तेव्हा वेगवेगळे काहीतरी बदल केलेले असतात. तर सध्या तिथं आता छान असं एक राजधानी मॉल आहे, म्हणजे कपड्यांचं शॉप वगैरे आहे. तर तिथं म्हणजे कपडे वगैरे छान दिसत आहेत, परंतु आम्ही येताना जाऊ असं ठरवलं आणि यायच्या वेळेस इतकं भयंकर ऊन पडलेलं, त्यांना मी डायरेक्ट बोलले की आपण घरी जाऊया. म्हणजे आणि पिल्लू म्हणत होता मम्मीला उगाच आणले आपण, इथं शॉपिंग सेंटर आहे म्हटलं मम्मी आता शॉपिंग करेल. मी म्हटलं बाळा मी शॉपिंग वगैरे काहीच करणार नाही. तर आता आम्ही या इथं बसलेलो आहोत आणि ऑर्डर दिले होत्या दोन मिसळ. तर यांना मिसळ खायची नव्हती, परंतु मग त्यांनी दिलेली ऑर्डर की दोन मिसळ, तर पिल्लूने देखील थोडंसंच खाल्लं. आणि पिल्लू म्हणजे या इथं पिल्लूचा बऱ्यापैकी गोंधळ चालू होता आणि पिल्लूला ढोकळा खायचा होता आणि यांना लस्सी प्यायची होती. असं सर्व मिळून त्यांनी ऑर्डर केलं आणि ते एक एक आमची ऑर्डर येत होती. आणि या थाळीमध्ये प्रत्येक वेळेस ग्रेप्स म एम्बेसी या एम्बेसीचं नाव आहे म्हणजे मिसळचं, तर प्रत्येक वेळेस मनुके असतात, परंतु आता सध्या द्राक्षाचा सीझन आणखीन तरी आहे थोडाफार, तर त्यांनी थोडेसे द्राक्ष दिलेले होते आणि पिलूला दोनच दिसले तर पिलू दाखवत होता. तर या इथं मी पिलूला आता जो रस्सा वगैरे असतो ना मिसळचा तो त्याला देत होते. तर तो सांगत होता मम्मी मला ना तिखट जास्त देऊ नको, असं तसं त्याचं चाललेलं. आणि या इथं मला देखील घेतलेले आहे. तर त्यानंतर ढोकळा आलेला. तर आता आमची मिसळ आलेली आहे आणि आता आम्ही मिसळ एन्जॉय करतो. तुम्ही देखील या. आणि यांची देखील लस्सी आलेली होती, हे फक्त लस्सी पिणार होते.
या इथं म्हणजे लहान लेकरांना खेळण्यासाठी तर खूप जास्त खेळणे वगैरे आहेत, म्हणजे आणि मोठ्यांना देखील उंट बसण्यासाठी आहे, घोडा आहे, छोट्या छोट्या गाड्या आहेत. आणि आपण मिसळ खाऊन आल्यानंतर हे आणि पिलू इथं बसलेले आहेत झुल्यावरती. अशा पद्धतीने जे झुले आहेत ते ठिकठिकाणी लावलेले आहेत. तर खूप साऱ्या लेकरांच्या म्हणजे खेळण्याची सोय आहे. रेसिंग कार आहे, त्याचबरोबर मोठ्यांसाठी फिश स्पा आहे, त्याचबरोबर कांस्य थाळी आहे, खूप साऱ्या गोष्टी आहेत. तर या इथं ते पाईपमधून बॉल टाकतात आणि पलीकडं आपण बॅटिंग करायची असं देखील आहे. परंतु ते बॉल एवढे फास्ट जातात की लेकरांना ते बॉल सापडतच नाहीत. तर त्यानंतर आता पिल्लूला आहे ना व्ही आर पाहायचा होता. प्रत्येक वेळेस म्हणजे पिल्लूला पाहावाच लागतो, कारण तो प्रत्येक वेळेस वेगळा एक ट्राय करतो. तर या इथं छान असं छोटे छोटे हे फ्लोटसारखं बनवलेले आहेत, बोटिंग लहान मुलांसाठी, अगदी छोटे छोटे लेकरं आहेत त्यांच्यासाठी हे आहे. आणि ह्या लाईटवरच्या गाड्या वगैरे. तर आता पिलूला व्ही आर पाहायचा होता, त्याच्यामुळं मग इथं ते गेलेले आहेत आणि थोडीशी गर्दी होती, जास्त देखील नव्हती, परंतु मग त्याला जो पाहायचा होता तिथं थोडीशी गर्दी होती, त्याच्यामुळं मग मी सावलीला थांबलेली आणि हे दोघंजण तिथं गेलेले. तर फायनली पिलूचा नंबर आलेला आणि पिलूला रेस कार करायची होती, म्हणजे कारची तो ड्रायव्हिंग करणार आहे आणि तो खूप एक्सायटेड होता आणि त्याला तो मुलगा म्हणजे व्यवस्थित समजून सांगतोय, ब्रेक हे ते सर्व काही सांगितलं. आणि पिलूने खूप जास्त छान पद्धतीने म्हणजे कार चालवली आणि एन्जॉय देखील केला. तुम्ही.
घरी बाहेरून आलोत आणि बऱ्यापैकी ऊन होतं, त्याच्यामुळं थोडासा आराम केला, एक व्हिडिओ एडिट केला आणि हे आणि पिल्लू आता गेलेले आहेत स्विमिंग क्लासला आणि मी कामाला लागलेले आहे संध्याकाळच्या. तर कपडे भांडे लावून घेतलेले आहेत आणि आज खूप जास्त हवा होती, त्याच्यामुळं खूप जास्त म्हणजे धूळ आलेली घरामध्ये. झाडांना पाणी दिलंय आणि गॅलरी देखील स्वच्छ धुवून घेतली, कारण कधी कधी हे आल्यानंतर आम्ही जरा वेळ बसतो इथं. तर झाडांना सकाळी पाणी दिलं होतं थोडं थोडं, पण लगेच काही मिनिटामध्ये पाणी पूर्णपणे झाडांनी शोषून घेतलंय, कारण हवा आणि ऊन खूप जास्त आहे. आणि आता देखील बऱ्यापैकी हवा आहे, तुम्हाला दिसत असेल, कारण मी खिडक्या वगैरे उघडून दिल्या तर पडदे अशा पद्धतीने उडते, म्हणजे हवा बऱ्यापैकी आहे. तर आता मी गॅलरी वगैरे स्वच्छ करून घेतली. दुपारी मी दळण देखील करून घेतलेलं आहे आणि मी जे काढलेले गहू आहेत, तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये बोलले होते मी की त्यापासून मी काय बनवणार आहे, तर मी त्याच्यापासून शेवया बनवणार आहे. परंतु आणखीन तरी म्हणजे आजच्या व्हिडिओमध्ये देखील ते दाखवता येणार नाही, कारण मी ते केलेल्याच नाहीत आणखी, फक्त मी गहू काढून ठेवले होते. तर आज हे जे वरचे लॅपट आहे त्याच्यावरचे डब्बे काढून घेतलेले आहेत, कारण आमच्या आहोंनी येताना हे याच्यामध्ये कुरडया आहेत आणि म्हणजे गव्हाच्या कुरडया आणि नागलीच्या कुरडया. तर या इथं ह्या आहेत गव्हाच्या कुरडया आणि ह्या आहेत नागलीच्या, आणि याच्यामध्ये आहेत तांदळाचे पापड. तर म्हणजे आम्ही आणल्यानंतर लगेचच तळून पाहिलेत, खूप छान आहे टेस्ट. आणि यांना मी सहज सांगितलं, यांनी पेठवरून आणलेत. माझ्या मैत्रिणीचा आणि माझा कॉल झाला आणि त्या बोलत होत्या की म्हणजे अशा अशा मी त्यांनी या नागलीच्या कुरडया मागवलेल्या आहेत. तर मी यांना म्हटलं पेठ पेठला भेटतात कुरडया वगैरे, तर मग म्हणजे आम्ही पेठला राहायला असताना ज्या मावशींकडून शेवया वगैरे बनवून घ्यायचो त्याच मावशी आता कुरडया देखील बनवतात. तर यांना म्हटले आणि हे तिथंच असल्यामुळं मग ते गेले आणि त्यांनी घेऊन आलेत. तर आता हे ठेवण्यासाठी हे डबे मला घासून घ्यायचे आहेत. हे चार डबे रिकामे आहेत, तर मला म्हणजे दोनच लागणार आहेत, परंतु मग जेवढे रिकामे आहेत तेवढे मी आज घासून घेईल. म्हणजे आता उशीर झाला आहे, फक्त मी काढून ठेवलेले आहेत आणि उद्या सकाळी म्हणजे ऊन पडल्यानंतर घासले तर त्याच्यावरती डाग वगैरे अजिबात पडत नाही. त्याच्यामुळं मग मी आत्ता फक्त काढून घेतलेत आणि सकाळी मी त्यांना पटकन घासून घेईल व्यवस्थित. वाळल्यानंतर हे जे वाळवणीचे पदार्थ आहेत ते त्याच्यामध्ये भरून ठेवल. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो असा होता. आता हे येईपर्यंत मी माझी जी काही कामं आहेत घरातली, म्हणजे मला संध्याकाळची स्वयंपाकाची तयारी असेल किंवा पिलूचा ड्रेस प्रेस करायचा असतो, यांचे तर केलेले आहेत ड्रेस मी, परंतु पिलूला उद्या हां, उद्याचा जो ड्रेस आहे तो स्कूल ड्रेस म्हणजे आहे, तर तो मला प्रेस करून घ्यायचा आहे. तर अनेक बरी बरीच छोटी मोठी कामं आहेत, लसूण निवडायचं आहे, तर ही मी आता कामं पटपट आवरते. आणि आजचा जो व्हिडिओ आहे तो असा होता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि टेक केअर.